नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Tharla tar mug ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही सायली अर्जुनच्या रूममध्ये जेवणाचं ताट करून घेऊन गेलेली असते आणि प्रिया हे सर्व बघत असते. प्रियाला काही ते देखवत नसतं. प्रिया बोलते की आज चक्क रूममध्ये ताट घेऊन गेली आणि हिला त्या अर्जुनबरोबर जेवायचं की काय, परंतु मी तुम्हाला दोघांना असं तसं जेवून देणार नाही असंही प्रिया आपल्या मनाशी बोलते आणि लगेच सायली व अर्जुनच्या रूममध्ये लाईट ऑफ करून टाकते. इकडे सायली ही अर्जुनला घास भरवत असते, तेवढ्यामध्ये लाईट ऑफ होते. आता अर्जुन लगेच बोलतो की काय सायली, लाईट तर ऑफ झाली. त्यानंतर इकडे सायली लगेच बोलते की अहो मला एक म्हणायचं, आज हे जेवण मी तुम्हाला भरवणार आहे ना ते थोडंसं वेगळं व्हायला हवं, त्यामुळे लाईट ऑफ झाली आहे असंही सायली आता अर्जुनला बोलते आणि इकडे समोरचा जो छोटासा एक टेबल असतो तो समोर घेऊन येते. आता तो टेबल समोर आणताच त्यावर जी काही मेणबत्ती असते ती मेणबत्ती ही सायली लावते. इकडे अर्जुनसुद्धा हे सर्व काही बघत असतो. सायली खूप सुंदर साडी घालून छान तयार झालेली असते. अर्जुनला हे सर्व बघून खूप आनंद होत असतो. त्यानंतर सायली आता त्या टेबलवरील दोन मेणबत्त्या लावते व अर्जुन व सायली दोघे आता एकमेकांकडे बघत राहतात, कारण आता सायलीने घरामध्ये प्रकाश केलेला असतो. तेवढ्यामध्ये आता सायली ही ते जेवणाचं ताट आपल्या हातात घेते आणि अर्जुनला अगदी जेवणाचं ताट हातामध्ये घेऊन छान प्रकारे अर्जुनला भरवत असते. आता इकडे अर्जुन बोलतो की वा, एकच नंबर. अहो जेव्हा आपण बाहेर जेवायला गेलो असतो ना तेव्हा तिथे इतर माणसे असती, मग आपल्याला एकांत नसता मिळाला. आता फक्त रूममध्ये तुम्ही आणि मी, आपण दोघेच जण आणि तुमचं लाडकं गाणं असं पण सायली आता जेव्हा अर्जुनला बोलते तर आता सायली लगेच मोबाईलमध्ये अर्जुनच्या आवडीचं जे सुंदर गाणं असतं ते प्ले करून देते. अर्जुन तर खूपच खुश होतो. अर्जुन व सायली दोघे एकमेकांकडे बघतात आणि अर्जुन आता सायलीला प्रेमाने घास भरवतो, सायलीसुद्धा अर्जुनला प्रेमाने घास भरवते. दोघेसुद्धा एकमेकांना अगदी प्रेमाने घास भरवत जेवण करत असतात, रोमांटिक झालेले असतात. त्यावेळेस इकडे गाणं छान प्रकारे सुरू असतं. इतकं छान प्रकारे दोघे इतके खुश हे ते दाखवलेले आहे. खूप छान सीन इथे क्रिएट झालेला आहे. आता अर्जुन तर खूपच खुश असतो आणि सायलीला बोलतो की वा, एकच नंबर. आणि सायलीसुद्धा खूप खुश होऊन आपल्या अर्जुनकडे बघत राहते, त्याला स्माईल देत असते. त्यानंतर आता मित्रांनो इतके काही छान प्रकारे हा जो काही तन्वीचा प्लॅन आहे तो इथे फ्लॉप झालेला असतो. दुसरीकडे प्रतिमा जी असते रूममध्ये असते, तिथे रविराज असतात, रविराज असतात आणि कुसुमसुद्धा जवळ बसलेली असते. त्यानंतर आता प्रतिमाला जे काही सत्य आठवत असतं हे सर्व सत्य प्रतिमा ही सर्वांना सांगत असते. त्यानंतर आता मला तिकडे भाजी मार्केटमध्ये गेल्यानंतर कोण कोण भेटलं हे सर्व प्रतिमाला आठवत असतं आणि प्रतिमा आता ते आठवण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि प्रिया कुसुमला, रविराज आणि नागराजला सांगत असते. त्यानंतर इकडे नागराजला खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे ही कुसुम बोलते, वहिनींनी तिला शिरा कसा बनवायचा हे सुद्धा शिकवलं, परंतु वहिनींना यामधलं काही आठवत नाहीये असं पण इकडे जेव्हा ही कुसुम बोलते तेव्हा रविराज लगेच बोलतात की काय, त्यावेळेस इकडे प्रतिमा लगेच बोलते की अहो मी हळूहळू सर्व काही विसरून जाईल का? अहो आपण तर नियमितपणे डॉक्टरांची ट्रीटमेंट पण घेतोय, मग माझ्या डोक्यावर असा परिणाम का होतोय असं प्रतिमा ही आपल्या रविराजला बोलते. तर रविराज बोलतात की थांब मी आत्ता लगेच कॉल करतो आणि बोलून घेतो. तर इकडे रविराज लगेच श्रद्धाला कॉल लावतात आणि बोलतात की आम्हाला तुला भेटायला यायचं आहे, प्रतिमा आणि मी येणार आहे. तर तिकडून श्रद्धा बोलते की उद्या या, काही प्रॉब्लेम नाही. तर रविराज ठीक असं बोलतात आणि फोन ठेवतात. त्यानंतर आता रविराज प्रतिमाला बोलतात की नको काळजी करू, आपण जाऊया श्रद्धाला भेटायला. त्यानंतर आता नागराज या रविराजच्या खांद्यावर हात ठेवतो. इकडे कुसुम ही प्रतिमाला समजावत असते. दुसरीकडे आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख ही आपल्या केबिनमध्ये बसलेली असते. तेवढ्यात तिथे महिपत येतो. आता महिपत डायरेक्टली आतमध्ये येतो, हे काही ह्या ॲडव्होकेट दामिनींना आडव आवडत नसतं. नंतर आता महिपत या दामिनीला बोलतो की सॉरी बरं का, मला येताना दरवाजा नॉक करायचं विसरलो मी, पुन्हा चूक झाली माझ्याकडून असं म्हणत आता महिपत हा पुन्हा दरवाजाच्या बाहेर जातो. तो दरवाजा लॉक करतो. महिपत हा खूप दारू पिऊन आलेला असतो, त्याला काही सुचत नसतं, नशेच्या भरामध्ये तो आतमध्ये आलेला असतो. आता हा महिपत पुन्हा दरवाजामध्ये जातो आणि ॲडव्होकेट दामिनीला बोलतो की येऊ का आतमध्ये? तर दामिनी येस असं बोलते. त्यानंतर महिपत आता आतमध्ये येतो आणि दरवाजा पुन्हा आतमधून लॉक करून घेतो आणि समोरच्या खुर्चीवरती येऊन बसतो. त्यानंतर इकडे दामिनी बोलते की तुम्ही ज्यावेळी शुद्धीत येतात तेव्हा तुमच्या डोक्याला काही सहन होत नाही, आता तर खूपच हिंमत वाढली आहे तुमची, असंही ॲडव्होकेट दामिनी महिपतला बोलते. तर महिपत लगेच बोलतो की शेवटी आता माझी मुलगी आहे, बापाचा काळजाचा तुकडा आहे. त्यावेळेस इकडे आता ही महिपतला ॲडव्होकेट दामिनी बोलते की पुढच्या वेळेस असं दारू पिऊन येऊ नका आणि पुढच्या वेळेस या. त्यावेळेस आता महिपत बोलतो की अहो माझी मुलगी मरायला लागली आहे. त्यावेळेस इकडे ॲडव्होकेट दामिनी लगेच बोलते की अहो जेलमध्ये आहे तुमची मुलगी, पोलीस तिला असं तसं मरून देणार नाही आहे. तर महिपत लगेच बोलतो की अहो मी तुमची माफी मागतो, हात जोडतो, परंतु माझ्या मुलीला सोडा, माझ्या साक्षीला तुम्ही सोडा, एवढंच माझं तुमचं म्हणणं आहे असं या महिपत या ॲडव्होकेट दामिनीला बोलतो. अहो त्या लोकांनी माझ्या लेकीचा छळ मांडलाय. तर ॲडव्होकेट दामिनी बोलते की नेमकं काय झालंय, कसला छळ मांडलाय? तर दुसरीकडे मित्रांनो आता सायली आणि अर्जुन रूममध्ये असतात. सायली आता अर्जुनला बोलते की तुमचा राग गेला का? तर अर्जुन बोलतो की हो गेला, मला माहीत आहे ही केस जी आहे ती लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावी म्हणून हे सर्व करताय तुम्ही. त्यावेळेस इकडे आता ही सायली हो असं बोलते. त्यावेळेस इकडे अर्जुन बोलतो की ॲडव्होकेट दामिनी आता ही केस लढणार आहे, हे आपल्याला थोडंसं लक्षामध्ये ठेवायला हवं. तर सायली बोलते की हो आज माझी चूक झाली, मी तुमची हात कानाला लावून माफी मागते असं म्हणत सायली जेव्हा माफी मागते तर अर्जुन लगेच सायलीचे हात धरतो आणि बोलतो की सॉरी, इथून पुढे मला विचारल्याशिवाय काही करायचं नाही आहे. जे काही तुम्हाला त्रास झालेला आहे आणि जे काही एकत्र करायचं आहे ते आपण दोघं मिळून करणार आहे.
असं पण अर्जुन या सायलीला सांगतो. आता मी त्या साक्षीला जेलमध्ये कसं पाठवतो पुढं तुम्ही बघतच राहा असं पण अर्जुन सायलीला सांगत असतो. दुसरीकडे हा महिपत जो असतो, महिपत या ॲडव्होकेट दामिनीला बोलतो की ज्या काही लेडीज कॉन्स्टेबल आहे ना त्यांनी माझ्या लेकीच्या तोंडावर पाणी मारलं आणि सगळं काही वधून घेतलं. तर दामिनी लगेच बोलते की काय आत्ता? तर महिपत बोलतो की अहो एवढ्या उशिरा मग मी का आलो रात्री? तर दामिनी लगेच टाळ्या वाजवते. दामिनी बोलते की हे एकदम फंटॅस्टिक आहे बरं का. तर महिपत बोलतो की अहो खरोखर तुम्ही एकदा फंटॅस्टिकच करा ना, माझ्या मुलीला सोडवा ना यातून, असं महिपत ह्या ॲडव्होकेट दामिनी दामिनी ह्या महिपतला बोलते की एक काम करायचं, तुम्ही आता इथून तर मेल्यासारखंच घरी जाणार आहे, तिथे जाऊन झोपणार आहेत, सकाळी एक ब्लॅक कॉफी कप प्यायची आणि लगेच पुन्हा माझ्याकडे यायचं, असं पण दामिनी ह्या महिपतला बोलते. तर महिपत हो असं बोलतो. आता इकडे ही दामिनी ह्या महिपतला सांगते की अहो ह्या लेडीज कॉन्स्टेबलने जो काही मूर्खपणा केलेला आहे ना तो आपला खूप फायदा करणार आहे. आता बघा मी कशी पायरी चढते, नाही मी यातून साक्षीला बाहेर काढलं तर नावाची ॲडव्होकेट दामिनी देशमुख नाही, असंही दामिनी आता महिपतला बोलते. त्यावर महिपत खुश खुश होतो. दुसरीकडे प्रिया ही कॉफी पित असते, कल्पना ही जवळ बसलेली असते. त्यानंतर इकडे ही आपली पूर्णाजीसुद्धा जवळ बसलेली असते. आजी खूप नाराज होऊन बसलेली असते. त्यानंतर कल्पना बोलते की अहो पूर्णाजी सण आलाय, तुम्ही एवढ्या नाराज का आहेत, काय झालं? त्यावेळेस इकडे कल्पना बोलते की मला असं वाटतं की आपलं कुटुंब जे आहे ते पुन्हा एकत्र यावं एवढीच माझी इच्छा आहे, असं पण इकडे ही पूर्णाजी कल्पनाला सांगते. तर प्रिया लगेच बोलते की अगं पूर्णाजी आपल्या घरातल्या माणसांना तेच हवं आहे. त्यावर इकडे पूर्णाजी बोलते की हो ना, मला खूप टेन्शन आलंय, इथून पुढे घरातला कुठलाही सण असा अपूर्णच राहणार का, असं पण इकडे पूर्णाजी या कल्पनाला विचारते. त्यावेळेस इकडे त्यानंतर इकडे ही प्रतिमा सणाला येणार की नाही हा प्रश्न या पूर्णाजीला पडलेला असतो. त्याच्यामुळे पूर्णाजीला खूप वाईट वाटत असतं. पूर्णाजी बोलते की माझा लेक आणि जावई ह्या घरापासून खूप दुरावले, त्याचं वाईट वाटतं मला. सायली हे सर्व ऐकत असते. खूप काही आठवणी आहेत त्यामध्येच जीव तुटतोय दोडा माझा, असं पूर्णाजी ह्या सायलीसमोर बोलत असते. तर कल्पना बोलते की पूर्णाजी तुमच्या मनाची अवस्था मी समजू शकते, परंतु भाऊजींचा राग जाईपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे, असं पण इकडे कल्पना ही पूर्णाजीला बोलते. तर किचनमध्ये सायली सर्व काही ऐकत असते. आता ही प्रिया लगेच बोलते की पूर्णाजी अगं तुला जर ह्या गोष्टीचा इतका काही त्रास होतो तर मला किती त्रास होत असेल गं, असं पण ही प्रिया आता या पूर्णाजीला बोलते.
मला तर हक्काने सुद्धा माझ्या माहेरी जाता पण येत नाही. मला म्हणतात की मी तुला मेलो, काय वाटत असेल ग पूर्णाजी माझ्या मनाला, असं म्हणत ती तन्वी लगेच रडत रडायचं नाटक करते आणि बोलते की पूर्णाजी मला झोपेमध्ये सुद्धा खूप जाग येते, दचकते मी झोपेमध्ये, मला टेन्शन येतं, असं पण ही प्रिया नाटकी आता ह्या आपल्या पूर्णाजी आणि कल्पनाला सांगत असते. तेवढ्यात कल्पना बोलते की अगं प्रिया तू काळजीच करू नको, तुझ्या बाबांचा राग कधी ना कधी नक्की जाईल, नको एवढं टेन्शन घेऊ, असं पण ही कल्पना आता ह्या प्रियाला बोलते. ह्या उतारवयामध्ये मला माझ्या घरातील माणसे तुटतात याचंच खूप वाईट वाटतं, असं पण ही पूर्णाजी रडतच या कल्पनाला सांगते. तर ही सायली जी आहे ती पूर्णाजीकडे बघत राहते. तर आता इकडे प्रतिमा ही रविराजला नाश्ता देत असते, परंतु रविराजचं लक्ष नसतं. आता इकडे नागराज लगेच दादाला बोलतो की दादा लक्ष कुठे आहे तुझं, वहिनी तुझ्याशी बोलतात. तर इकडे रविराज बोलतात की ऐकलं मी. तर प्रतिमा लगेच बोलते की तुम्ही उत्तर का देत नाही. त्यावेळेस इकडे रविराज बोलतात की तू रूममध्ये स्वतःला कोंडून घेतलं होतंस, त्यावेळेस मला किती तुझी काळजी वाटत होती, याचा अर्थ माझा तुझ्यावरील राग गेलाय असा अर्थ होत नाहीये, असे पण रविराज ह्या आपल्या प्रतिमाला सांगतात. आता घरामध्ये आता रामनवमी सण असल्यामुळे सर्व तयारी सुरू असते. इकडे काही ह्या तन्वीला शिरा बनवता येत नसतो. तेवढ्यामध्ये आता कल्पना बोलते की आता सर्व तयारी करावं लागेल. तर सायली बोलते की मी शिराचा प्रसाद बनवून ठेवलेला आहे आई. तेवढ्यामध्ये तन्वी आता ही फुलांचा हार बनवण्यासाठी जाते. सायलीसुद्धा छान तयार झालेली असते, कल्पनासुद्धा जवळ बसलेली असते. सायली छान प्रकारे अगदी छान हा रामाचा जो काही पाळणा आहे तो म्हणते आणि आता हात जोडून या छोट्याशा रामाची मूर्तीचं जे दर्शन आहे ते आपली सायली घेते आणि खूपच खुश होते. पूर्ण आजी कल्पनासुद्धा समोर असतात, सायली खूपच खुश असते. आता उद्याच्या भागामध्ये सर्व सुभेदार जे आहे ते इकडे ह्या रविराजच्या घरी जाणार असतात. सायली या प्रतिमाला फोन करून सर्व सत्य सांगत असते. तेव्हा आता इकडे ही आपली प्रतिमा जी असते कल्पनाला कॉल करते आणि बोलते की तुम्ही आज संध्याकाळी सर्व सुभेदार आमच्या घरी या. त्यावेळेस इकडे कल्पनाला खूप आनंद होतो आणि आता सर्व सुभेदार जेव्हा ह्या आपल्या रविराजच्या घरी जातात तेव्हा मात्र आपली सायली छान प्रकारे कीर्तन करत असते आणि हे सर्व बघत असतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.